जळगाव येथील शिवाजीनगर येथे दिनांक पंचवीस दोन एकोणीस रोजी पूल तोडण्यात आला. नागरिकांना पर्यायी रस्ता न देता प्रशासनाने तो ब्रिज तोडला. लोकांना जीवाशी खेळावं लागत आहे. रोज ये जा करत आहे. काही अशी शकल लढवत आहे की दोन लोक गाडी उचलून या मार्गाने त्या मार्गाने उचलून घेऊन जात आहे. तरी जळगाव हे मोठं जंक्शन असल्याकारणाने सुरत, भुसावळ व मुंबई पाच पाच मिनिटांनी गाड्या ये जा चालू असते. तरी प्रशासन काही उपाय योजना न करता पन्नास साठ हजार लोक असलेल्या रहिवाशांना वाऱ्यावर सोडलं आहे. शिवाजीनगर, हुडको, इंद्रप्रशासन नगर, प्रजापत नगर, उस्मानिया या भागातील लोकांना वाऱ्यावर सोडलं आहे. आणि प्रशासन कोणी आजारी व्यक्तीला येणाऱ्या किंवा जाणाऱ्या किंवा बारावीच्या परीक्षा चालू असताना मुलांना येणाऱ्या जाण्याचा खूप त्रास होत आहे. तरी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. तरी लवकरात लवकर त्यांनी काहीतरी निर्णय काढावा. भगवान सोनवणे, निशांत निळकंठ पाटील, योगेश संजय कदम, इम्रान शेख, अजहर शेख, इरफान सय्यद, जयप्रकाश फाडके आदी मान्यवर उपस्थित होते.
शिवाजीनगरचा रहिवासी असून मी आम्ही दहा ते पंधरा दिवसापासून वारंवार आम्ही या गोष्टीला विरोध करत असून आमचा सामान्य सामान्य शिवाजीनगर हा हातमजुरीचा हातमजुरी करणारा वर्ग असून सर्वांना माहीत आहे की हातमजुरी करणारा वर्ग आहे. त्याच्यात रिक्षावाले, हातमजुरीवाले, लोडगाड्यावाले, सर्व हातमजुरीवाले असून त्यांच्या मुलाबाळांना आज एका टायमाचं जेवणसुद्धा कर जेवण भेटायला सुद्धा मजबूर झालेले आहे. आणि आमच्या मागण्या हा आम्ही चालूच ठेवणार आहे. त्यासाठी आम्ही डी आर एम साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कालच्या दिवशी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्या त्वरित त्वरित माग पूर्ण करावे, पण त्यासाठी दहावी बाराव्यांचं जे नुकसान होणार आहे ते लवकरात लवकर थांबावे.
शिवाजीनगर के जो रहवासियों को तकलीफें हो रही है, जो है ना, जो कल हम डी आर एम रेलवे से मिले हुए थे, रेलवे के डी आर एम साहब से, उन्होंने कहा था कि सत्ताधारियों के है ना जो उद्घाटन कर रहे हैं, वो उद्घाटन करने के बाद में हमारा काम करना शुरू शुरू करना हमारा काम था, हमने किया. अगर आप है ना काम ये उद्घाटन नहीं करते तो हम भी काम शुरू नहीं करते. उसके बाद में वही है ना निवेदन की प्रति माननीय प्रधानमंत्री, माननीय राष्ट्रपति महोदय, मुख्य सचिव महाराष्ट्र, उसके बाद में जो है चीफ जस्टिस ऑफ है ना सुप्रीम कोर्ट है, chief justice Mumbai high court, chief justice Aurangabad high court, मुख्यमंत्री, रेल मंत्री, इन सबको हमने एक कॉपी दे रहे हैं इसके लिए, और एक कॉपी है ना माननीय जिलाधिकारी को दे रहे हैं. इसी के लिए आज हमने जलगांव के जिलाधिकारी महोदय अविनाश ढाकणे साहब के पास में हम आए थे. हमने हमारा निवेदन दिया उनको. हमें पांच लोगों को ही अंदर आने के लिए दिया, जबकि बहुत सारे लोग थे साथ में देने के लिए. लेकिन पाँच हमने जाके ना उनको हमारी समस्याएं रखी उनके आगे, और उन्होंने कहा कि हम रेलवे के अधिकारियों को बुला के हम ये करें कि हमने उसके बाद में उनसे विनती करी कि आप हमको स्पॉट विजिट का टाइम दीजिए, आप आइए हमारे पास में, आप है ना उसको समस्याओं को समझने के लिए हमने उन्हें आमंत्रित किया, जिसके बारे में उन्होंने कहा कि हम मैं जल्दी ही इसके नियोजन करता हूँ.
और ना इसके बारे में जो व्यवस्था है, नागरिकों को इतना त्रास हो रहा है कि अभी दसवीं के कल से दसवीं के पेपर चालू हो रहे हैं और दसवीं के पेपर चालू होने के बाद में हजारों जो विद्यार्थी है उनका आने जाने करने वाले इतने जो है उनको त्रास होगा, उनको तकलीफें हो रही है और इसके तरफ है ना कोई भी ध्यान नहीं दे रहा हुआ है. इसमें एकदम से रेलवे तोड़ने के बाद में, रेलवे का पुल तोड़ने के बाद में एकदम से ना एक ही रास्ता बचा हुआ है जो कि ना ये जो Surat gate railway line gate है दूध स्टेशन के बाद वही एक ही रास्ता है. प्रशासन ने एक रास्ते को तीन रास्ते करके बता के जनता की भी दिशा भूल कर रहे हैं, लेकिन जनता को ये समझ में आ रहा है कि हमें है ना फंसाया जा रहा है. इसके अंदर जनता को फंसाए होने का अनुभव हो रहा है और जनता तलमल रही है. अगर है ना इन्होंने नहीं किया तो ये बहुत ही विस्फोटक हो सकता है और बहुत ही है ना ये हो सकता है कि जनता है ना गुस्से में है, क्या कर सकती है. इसलिए ना इनको तुरंत कार्रवाई करना चाहिए, तुरंत है ना इन्होंने काम करना चाहिए. उनको पर्यायी रास्ता मैंने टू व्हीलर थ्री व्हीलर के दिया चाहिए. कल के दिन हाईकोर्ट ने भी, माननीय हाईकोर्ट ने भी है ना ये रेलवे को बोला हुआ है कि आप है ना शिवाजी अपने जो तहसील ऑफिस है, तहसील ऑफिस के पास से इनको पर्यायी रास्ता देने पर विचार करो. इस पे ना रेलवे ने वहाँ पर भी इनकार किया. इसके बाद इनकार करने के बाद में हाईकोर्ट ने है ना एफिडेविट दाखिल करने के आदेश दिए हुए हैं. हम हमारी तरफ से जो शिवाजी नगरवासी है, हम बाकी सब अभी है ना सोमवार से उपोषण करने की हमारा नियोजन चल रहा है. अगर हमारा सोमवार से हम उपोषण करने वाले हैं इसके लिए.
नमस्कार, मी शिवाजीनगरच्या नागरिकांना आवाहन करतो, आपण बघतायत गेल्या चार दिवसापासून आपले काय हाल होत आहेत. दीपक गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली आपण जे गेल्या वर्षा दीड वर्षापासून आंदोलन सुरू केलेलं आहे, त्यानिमित्ताने आता आंदोलन आपल्याला धारदार करायचं आहे आणि लवकरात लवकर पर्यायी रस्त्याची मागणी मान्य करून घ्यायची आहे. प्रशासन त्या कामात आहे, पण प्रशासन अतिशय दिरंगाई दाखवत आहे. कोणत्याही प्रकारचे नागरिकांची काळजी न घेता, कोणत्याही प्रकारचा विचार न करता डायरेक्ट सर्व रस्ते बंद करून टाकले, पूल तोडून टाकला, एकच पर्याय दिला, तोही पर्याय तीन तीन पर्याय आहेत असं दिशाभूल करून तो पर्याय देण्याचा प्रयत्न करतायत. नगरसेवकांच्या माध्यमातूनही या मागणीला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाकडे करण्यात आलेला आहे, पण तरीही नागरिकांना न्याय मिळत नाही. आता नागरिकांचे हाल आहेत. दहावीची परीक्षा येथे उद्यापासून सुरू होते. हजारो विद्यार्थी रिक्षा मोटरसायकलवर जाणार आहेत. रिक्षा आणि मोटरसायकलने जाताना जो एक पर्याय आहे, सगळ्या शाळा या शिवाजीनगरच्या बाहेर आहेत, त्या एक पर्यायाने दोन दोन चार चार तास रस्ता क्रॉस केला जात नाही, ती पटरी क्रॉस केली जात नाही. हे हाल केवळ प्रशासनाच्या या बेजबाबदार वृत्तीमुळे नागरिकांना सोसावे लागतात. तर आमची विनंती आहे, मी शिवाजीनगरच्या नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या दिवसामध्ये जे आंदोलन होतील ते तीव्र होण्यासाठी जनतेचा रेटा ह्या प्रशासनाला दिसला पाहिजे. हजारोच्या संख्येने आपण या आंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे आणि हे आंदोलन यशस्वी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याबरोबर आपले नगरसेवक लोक आहेत, पण अधिकारी त्या गोष्टीला साथ देत नाही आहेत आणि या मागण्या अगदी दुर्लक्ष करतायत, म्हणून आपल्या सर्वांचे हे हाल होत आहेत.